चांदवड तालुक्यात 36,000 शेतकऱ्यांचे 45,262 हेक्टर क्षेत्रफळाचे नुकसान. कांदा, मका, सोयाबीन पिकांचे नुकसान. शिवसेना भाऊ चौधरींसह वरिष्ठ नेत्यांची नुकसानग्रस्त भागांना सलग दुसऱ्या दिवशीही भेट. नुकसानीची भरपाई मिळवून देण्यासाठी उचलणार तात्काळ पाऊल. शिवसेना प्रवक्त्या शीतलताई म्हात्रेंसह वरिष्ठ नेत्या मीनाताई कांबळे भर पावसात शेतकऱ्यांच्या भेटीला. बघूया सविस्तर PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजवर. गेल्या 3 दिवसामध्ये महाराष्ट्रात नवे नवे नाशिक जिल्ह्यामध्ये देखील आणि चांदवड तालुक्यामध्ये विशेषतः या ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस चालू आहे आणि या पावसाच्याच माध्यमातून भरपूर या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आणि कांदा पीक असो या मका असो किंवा सोयाबीन, कालपासून भाऊ चौधरी साहेब हे शिवसेनेचे सचिव आणि संपर्क उत्तर महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख म्हणून आहेत आणि त्यांच्यासोबत काही शिवसेनेच्या पदाधिकारी मॅडम आलेले आहेत. त्यांची या ठिकाणी कालच्या पावसाचा पाऊस उघडल्यानंतर भाऊ चौधरी साहेबांना आरतीचा मान होता आणि आरतीचा मान घेऊन देवीचा आशीर्वाद घेऊन थेट कुठलाही विचार न करता ते शेतकऱ्याच्या थेट बांधावर गेले. पाणी कमरा एवढा असो, गुडघे एवढा असो, त्या पाण्यात उतरून त्यांनी त्या मालाची पाहणी केली आणि ती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून काल देखील मांडली आणि आज देखील ते चांदवडच्या उत्तर बाजूला जे वडबारा गाव आहे त्या गावात या ठिकाणी कांद्याचं पीक बघण्यासाठी, बाजरी असेल, मका असेल, हे पिकं बघण्यासाठी ते आलेले आहेत आणि शेतकऱ्यांचे अश्रू या ठिकाणी अनावर झालेले आहेत. या ठिकाणी 8 एकर कांदा तो नेस्तनाबूत झालेला आहे. कांद्यासह माती सुद्धा वाहून गेलेलं शेत या ठिकाणी दिसत आहे आणि आपण बघू शकता या ठिकाणी शिवसेनेचे सचिव भाऊसाहेबजी चौधरी साहेब आहेत. आपण त्यांच्याशी प्रथम बोलूया. साहेब, काय सांगाल या संदर्भात?
सर्व महाराष्ट्रभर दौरे करतात. आज कालपासून आम्ही आमचे जे काही पदाधिकारी आहेत बांधावर जाऊन शासनाच्या वतीने ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी आज या ठिकाणी मी ज्या बांधावर उभा आहे त्या बांधावरती अक्षरशः 7 एकर कांद्याचं शेत, बाजरी जी कापून ठेवलेली सोंगलेली बाजरी आहे, बाजरी आडवी पडून पूर्ण आज काही कुजून गेली, काही त्या शिल्लक राहिलेलं नाही. पानावर होतं.
त्या ठिकाणी कांबळे मॅडम आहेत, त्या देखील उच्च पदावर आहेत आणि त्या शेतकऱ्यांच्या म्हात्रेताई या ठिकाणी उपस्थित आहे. त्या शेतकऱ्याच्या शेतीत अक्षरशः शेतीमध्ये देखील त्यांनी शेतकऱ्यांचे दुःख जाणून घेतलेले आहे. आपण त्यांच्या संवेदना आपण या ठिकाणी बघूया. मॅडम, काय सांगाल या संदर्भात?
खरोखर जेव्हा मी इथे बघितलं कशा पद्धतीने आज जेव्हा आम्ही बांधावर जाऊन आहे आणि वर्षभराची जोडणी करण्याचा ग्रामसेवकांशी बोललेलो असतो. कार्य सुरू करा. ही जबाबदारी सर्व आमचे.
शेतकऱ्यांचा कांद्याचा रोप उळ्यापासून तयारी असते. कांद्याचा रोप टाकला जातो, रोपानंतर ते कांदे लागवड होते, लागवडीनंतर हा कांदा हाताशी येतो आणि हाताशी येत असताना हा निसर्गाने वाहून नेलेला आहे. हे दुःख यांनी जाणून घेतलेलं आहे. आपल्यासोबत शिवसेनेचे अनेक पदाधिकारी आहेत, त्यासोबत शांतारामजी ठाकरे आहेत, आपले निलेशजी ढगे आहेत तालुका प्रमुख, हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि यांचे वरिष्ठ पदाधिकारी म्हणून या ठिकाणी मीनाताई कांबळे मॅडम उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी संपर्क साधूया. मॅडम, आपण या ठिकाणी इतका मेहनतीनं या ठिकाणी या चिखलामध्ये जाऊन आपण शेतकऱ्यांची भावना जाणून घेतली, त्या संदर्भात आपल्याला काय शासनाला सांगावं वाटतं आणि तुमच्या स्तरावर काय हरकत?
हे संकट हे एकनाथ शिंदे साहेब आपण सगळे पाहत आहात. जिथे जिथे आपला महाराष्ट्रातील जनता जिथे जिथे संकटात असेल तिथे सर्वप्रथम जर कोण जात असेल तर ते शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्या ठिकाणी पोहोचले आहेत. आणि त्यांचे आदेश सर्व आम्हाला पदाधिकाऱ्यांना आदेश आहेत, सर्व कार्यकर्त्यांना आदेश आहे. आपला बळीराजा दुःखात आहे, त्याच्यावर फार मोठं हे निसर्गाचं संकट या ठिकाणी आलेलं आहे आणि त्यांचे अश्रू पुसण्यासाठी, त्यांना मदत करण्यासाठी आपण त्या ठिकाणी बांधावर जाऊन सगळ्या शेतकऱ्यांना, त्यांच्या परिवाराला भेटा. आता आपण पाहिलं तर आम्ही सगळ्या चिखलात त्या ठिकाणी होतो. त्यांचा कांदा सडला आहे, त्यांची बाजरी सडली आहे. वर्षभर काय त्यांच्या समोर आता असं दिसतंय, मी वर्षभर देवाने माझ्या समोर काय वाढून ठेवलंय, मी माझ्या कुटुंबाचा परिवार कसा सांभाळू हे त्यांच्या पुढे आहे. आम्ही त्यांना धीर देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. शासनाच्या वतीने त्यांना चांगली मदत या ठिकाणी मिळणार आहे. त्याचप्रमाणे पक्षाच्या वतीने सुद्धा मदत कार्य सुरू झालेलं आहे. तर बळीराजाच्या या दुःखात आम्ही सगळे सहभागी.
या ठिकाणी शेतकरी काशीनाथ बाबा म्हणून आहेत, बाबांच्या डोळ्यात अश्रू दिसत आहे. आपण या ठिकाणी बघूया, बाबा काय सांगतात?
काय आता सांगायचं, काय आता बाजूची कांद्याचं काय करायचं?
बाबांच्या डोळ्यात अश्रू दिसत आहे, बाबा रडताय. अक्षरशः शेतकऱ्यांचे इतके हाल मायबाप सरकारने आता तरी लक्षात घ्यावं आणि यात देखील यापुढे शेतकऱ्यांसाठी काहीतरी पाऊल उचलावं अशा माफक अपेक्षा करून आपण थांबूया. PrabandhBhumi महाराष्ट्रासाठी मी विभागीय.
प्रत्येक जण वेळ त्यांचा.
प्रत्येक जण वेगळं, प्रत्येक जण वेगळं.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.